मी काही आपला जास्त वेळ घेत नाही, कारण की आता घड्याळात वाजलेत 1, त्यामुळे आपण 10:30 वाजल्यापासून सगळ्या महिला इथे आलेल्या आहात, त्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही. आणि तुम्हाला वाटलं की मी उभा राहिलो म्हणजे एक तासभर बोलतोय काय, तर असं काय होणार नाही, 5 मिनिटात मी संपवतो. खरं तर शिर्शी मराठी शाळा ही जिल्हा परिषदेची आदर्श शाळा आहे आणि गेली 11 वर्ष विखारे सर याचं सगळं व्यवस्थापन पाहत आहेत. विखारे सर असतील, आमचे मुख्याध्यापक साळुंके सर आहेत, माझा वर्गमित्र समीर घाडगे आहेत, आमचे हे महाडिक सर, हे सगळे आमच्या जवळचे सगळे शिक्षक वर्ग माझ्या अगदी जीवाभावाचे आहेत. आजच्या या कार्यक्रमाला व्यवस्थापन समितीच्या ग्रामपंचायत सदस्य गावडे मॅडम आहेत, पालकांकडनं आलेले चव्हाण आहेत, आपण सगळे आपली कामं टाकून आलेले आहात. माझ्या आवडते सगळे विद्यार्थी आहेत. तर राजसाहेबांचा 14 जूनला वाढदिवस झाला, त्या दिवशी आम्ही सगळे व्यस्त होतो आणि त्या दिवशीच ठरवलं होतं की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलांना गणवेश वाटप करायचं, पण तो दिवस शक्य झाला नाही. परंतु आज दिवस तो आला. यायला आम्हाला उशीर झाला कारण की आपल्यासारखी सगळी सगळी लोक माझ्या घरी सकाळी येत असतात कामानिमित्त, मग त्यांची कामं आटपत आटपत प्रत्येकाचं समाधान केलं पाहिजे, त्याला कामाला न्याय दिला पाहिजे, त्याच्यासोबत दोन गोष्टीची चर्चा केली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे ते सगळं आटपत मला यायला थोडा उशीर झाला. जिल्हाध्यक्ष विद्यार्थी सेनेचे पुष्पेंद्र दिवटे, तालुका अध्यक्ष आमचे प्रसाद शेटे, आमचे सहकारी संजय आखाडे, ही सगळीच मंडळी माझ्याकडे येऊन बसली होती. या विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आज या गणवेशाचं वाटप होत आहे. आम्ही गणवेश देऊन फार आपल्यावरती काही वेगळं हे करतो अशातला भाग नाही, परंतु आपल्यासारख्या विद्यार्थी दशेतनं मी पुढे इथपर्यंत आलोय. मी पण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षण घेतलेला विद्यार्थी आहे. चौथीपर्यंत शिक्षण माझं खेडच्या जिल्हा परिषदच्या शाळेत झालंय. त्यामुळे शैक्षणिक अडचणी काय असतात याची कल्पना मला देखील आहे. आपल्यासारखाच मी होतो. आमची काही घरची परिस्थिती फार काही चांगली नव्हती, त्यामुळे वह्या असतील, पुस्तकं असतील, या सगळ्याच पुढच्या वर्गात गेलेल्या विद्यार्थ्याच्या पुस्तकं घ्यायची, वह्या असतील तर त्या बाइंडिंग वही वापरायची, जुन्या वह्या असतील तर ते थोडेसे ते पानं फाडायची आणि बाइंडिंगला द्यायचं आणि मग ती वही घालायची, एकाच विषयाला 2 वही घालायच्या. असं म्हणजे खोडरबर आणि पेन्सिल मिळालं तर एकदम खूप आनंद असायचा, सत्य बघा. तर या सगळ्या विद्यार्थी दशेतनं मी पुढे गेलेलो आहे, त्यामुळे आपल्यासारख्या विद्यार्थ्यांमध्ये देखील त्या प्रतिभा ती दिसते मला. तर आजचा जर काय विद्यार्थ्यांचा निकाल बघितला तर ग्रामीण भागातल्या शाळांचा निकाल हा 100% लागलेला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि हे 100% निकाल लागण्यामागे हे सगळे शिक्षक आहेत जे मेहनत तुमच्या पाठीमागे घेत आहेत.
आणि म्हणून भविष्यातलं जे विद्यार्थी घडणारे आहेत, देशाचे चांगले नागरिक जे होणार आहेत, ते आपल्यासारखे विद्यार्थी मला दिसत आहेत, हे चांगले अधिकारी होतील. आपल्यातला काही पोलीस इन्स्पेक्टर होईल, काही एखादा शासकीय कचेरीमध्ये एखादा अधिकारी होईल आणि मग चांगल्या हुद्द्यावरती बसून तो गावामध्ये येईल. त्यावेळेला खऱ्या अर्थानं गावाला समाधान वाटेल आणि आम्हालाही समाधान वाटेल की आम्ही आपल्या पाठीमागे काही मेहनत घेतली होती किंवा आपल्यासाठी काही गोष्टी उपलब्ध करून दिल्या होत्या, त्याचं चीज झालं असं आम्हाला या ठिकाणी वाटलं. आणि म्हणून आजचा हा तुम्हाला ड्रेस देण्याचा एक चांगला स्तुत्य उपक्रम आम्ही या ठिकाणी करतोय. तसं तर विखारे सरांच्या माध्यमातून आपल्या शाळेशी आमचं नातं यापूर्वीपासून जोडलं गेलंय आणि यापुढे देखील आम्ही आपल्याशी संपर्कात राहू. आदर्श शाळा काय असते याचं उत्तम उदाहरण ही शिर्शी मराठी शाळा आहे. सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. अधिकच्या काही सुविधा आपल्याला पाहिजे असतील, आता माझ्या अजून एक 5-1 हजार झाडे येणार आहेत. आता आपल्याला काय आणखी पुढे झाडं लावायची असतील तर मला सांगा की आपण झाडं उपलब्ध या ठिकाणी सर करून देऊ. आणि अजूनही आपल्याकडे का चांगला समजा विद्यार्थी असतील, यातले आणखीन काही पुढे शिक्षण करण्यासाठी असतील तर त्यांना काय आणखी वेगळे कोचिंगची काय आवश्यकता असेल तर त्यांना त्या पद्धतीचं वेगळे पुस्तकं देण्याची समजा आवश्यकता असेल ती आम्ही उपलब्ध करून देऊ. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण चांगलं शिकावं, पुढे जावं आणि या सगळ्याच तालुक्याचं नाव रोशन करावं, आपल्या गावाचं नाव रोशन करावं. आपले जे पालक आहेत त्या पालकांना देखील समाधान होईल असं का शिक्षण घ्यावं, एवढी एक इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आपला अधिक वेळ घेत नाही. बुधवारचा वार आहे, बरोबर ना? आणि पाऊस पण खूप पडतो, त्यामुळे घरी काय बनवलंय हे सगळं असेल, त्यामुळे अर्ध लक्ष इकडे अर्ध लक्ष इकडे करून वेळेत मी संपवतो. आपल्या सर्वांची रजा घेतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.